तर ही बघा अशी नथ तिने दिली आहे आणि या हिरव्या बांगड्या, ह्यासुद्धा खूप सुंदर आहेत बांगड्यासुद्धा आणि मला आवडतात. ह्यामध्ये आपण काहीतरी कलरफुल वगैरे बांगड्या पण घालू शकतो. हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की जे हळदी कुंकवामध्ये जे वाण मिळालं होतं ना, तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की जे मला काय काय वाण मिळालं आहे, म्हणजे आम्ही आमच्या सगळ्यांना सेमच मिळालं आहे, पण मग त्यातलं मला काय मिळालं आहे ना ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर ते तुम्हाला मला दाखवायचं आहे, शेअर करायचं आहे की माझ्याकडे काय काय ज्वेलरी आता आहे आणि आली. अगोदरची पण माझ्याकडे भरपूर ज्वेलरी आहे, ती मी तुमच्या तुमच्यासोबत अगोदर पण माझा नवीन नवीन व्हिडिओ स्टार्ट झाला होता ना, मी तेव्हासुद्धा तुमच्यासोबत माझी ज्वेलरी शेअर केलेली आहे. पण जर नाही पाहिली असेल तर माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये, माझ्या चॅनलवरती जाऊन माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर मला वाणामध्ये काय काय मिळालं आहे ते तुमच्यासोबत आज मला शेअर करायचं आहे. कारण त्या दिवशी असं झालं ना, खूप लेट वगैरे झाला, रील वगैरे काढून वगैरे भरपूर वेळ हे गेला. आम्ही सगळ्यांनी वेअर तर केलं होतं, पण भरपूर असा वेळ निघून गेला आणि मग घरी यायला उशीरसुद्धा झाला. तर म्हटलं की चला दुसऱ्या दिवशी तुमच्यासोबत शेअर करू, तर तेच तुमच्या तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मी घेऊन आले. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया चला. तर आहे ना, सर्वात प्रथम माझ्या वहिनीनी हा हार दिला. हे बघा, हे सुद्धा तुमच्यासोबत दाखवते. खूप छान असा हार आहे आणि खूप मस्त आहे. लक्ष्मीच्या पा म्हणजे जे पानं असतात ना, पत्ते असतात ना, त्याच्यापासून. आणि आता हा आहे ना असा वरती घातला जातो असा करून आणि खूप मस्त दिसतो. तर असा आहे हा हार. तर हा हार वहिनीने दिला आहे, माझ्या मोठ्या वहिनीने. त्याच्यानंतर आहे ना, हा जो हार आहे ना तो माझ्या छो तर हा जो हार आहे ना तो माझ्या मोठ्या ताईने दिलेला आहे. पाहू शकता इथे, आणि खूप मस्त आहे हा हार. हे बघा, असा हार आहे हा. तर हा सुद्धा खूप मस्त आहे. हा पण लक्ष्मीचाच आहे, पण हा थोडा आणि हा ना खूप मस्त आहे, मजबूत हार आहे. तर हा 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 हार तिने दिलेला आहे. बरेच दिवस तुम्ही जरी वापरला ना तर बिलकुल पण काही होणार नाही. आणि कसं होतं ना की कधी कधी अशा वस्तू वापरणं पण खूप चांगलं आहे, कारण ह्यामध्ये ना आता भरपूर साऱ्या अशा व्हरायटीज निघालेल्या आहेत. तर तुम्ही ना असं जरुरीच नाही की गोल्डच घातलं पाहिजे, तर तुम्ही अशासुद्धा वस्तू वापरू शकता. आणि ह्या सेम टू सेम गोल्डसारख्याच दिसतात, बिलकुल पण अशा हे नाही दिसत. तर असा हा हार तिने दिलेला आहे.
त्याच्यानंतर आहे ना माझ्या छोट्या वहिनीने, म्हणजे माझ्यापेक्षा लहान आहे ते छोट्या वहिनीने तिने हे असे कानाचे असं लावायचं दिलेलं आहे. तर हे ना आपल्याला इथे होलात घालायचं आहे असं आणि इथे असं अडकवायचं. तर हे ना बाजीराव मस्तानीमध्ये फार पहिलं चालत होतं. हे बघा असं अडकवून तुम्हाला दाखवते मी. तर हे तिने दिलेलं आहे. तार अडकवत नाही कारण ऑलरेडी कानात घातलेले आहेत मी, तर तार अडकवत नाही. पण हे बघा असं ही ही जी तार आहे ना ती इथे येणार, ह्या होलात येणार खालच्यावाल्या. आणि हे असं आपला पूर्ण कानसुद्धा झाकला जातो आणि काष्टा साडीवर खूपच सुंदर दिसतो, अप्रतिम दिसतो. तुम्ही असं घालून घेऊन बघा, खूप ट्रेंडिंगला हे सध्या चालू आहे. तर हे सुद्धा असं खूप सुंदर आहे. तर तिने सुद्धा हे दिलेलं, तुम्ही पाहू शकता, असं आहे हे. त्याच्यानंतर ना तिने हा गजरासुद्धा दिलेला. हा आर्टिफिशियल आहे गजरा, पण खूप सुंदर आहे. हा असा गजरा दिलेला आहे फुलांचा, असं लावायला आंबोड्यामध्ये, म्हणजे तुम्ही असं लावू शकता आंबोड्यात, असा गजरा दिलेला आहे. तर हा एक आणि हे ह्या दोन वस्तू माझ्या छोट्या बहिणीने दिल्या आहेत. त्याच्यानंतर हे जे कानातले आहेत ना, हे जे कानातले आहेत ना, हे कानातले माझ्या दोन नंबरच्या वहिनीने दिले आहेत. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगितलं की ह्या वहिनीने कानातले दिले. तर हे सुद्धा खूप सुंदर असे कानातले जवळून दाखवते बघा. खूप असे पुढे असे डायमंड वगैरे आहेत आणि एकदम फिक्स डायमंड आहे, बिलकुल पण पडणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आहे ना, हे तुम्ही आहे ना गोल्डसारखेच वाटतात, बिलकुल पण असे हे नाही वाटत. तर हे असे हे दिलेले आहेत तिने त्यांनी. आणि छोट्या बहिणीने ना, दोन नंबर ताई आहे ना माझी, तर तिने ना हे दिलं आहे नाकातली नथ आणि बांगड्या, अशा तिने एक डझन बांगड्या आणि ही नाकातली नथ असं तिने दिलं होतं. तर ही नथसुद्धा खूप सुंदर आहे, प्रेसची नथ आहे नथ आहे बघा लावल्यावर किती सुंदर दिसते. आणि बिलकुल पण याचा कलर वगैरे जात नाही. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही लावून अटकवू शकता. एक सेकंद. तर ही बघा अशी नथ तिने दिली आहे. आणि या हिरव्या बांगड्या, ह्यासुद्धा खूप सुंदर आहेत बांगड्यासुद्धा आणि मला आवडतात. ह्यामध्ये आपण काहीतरी कलरफुल वगैरे बांगड्या पण घालू शकतो. आणि हे दिलेलं आहे. हे जे कानातले आहेत ना ते मोठ्या ताईने जे नाही बहिणीने जे नेकलेस दिलेला ना ते त्याच्यावरचा सेट आहे. त्याच्यावर हे कानातले सुद्धा मिळतात, ह्या ह्या हारावरती हे कानातले सुद्धा मिळतात. आणि मोठ्या ताईने जे कानातले हार दिला आहे ना, हा वाला, एक मिनिट, हा जो हार दिलेला आहे ना मोठ्या ताईने, तर त्याच्यावरचे सुद्धा कानातले आहे. मी दाखवते तुम्हाला.
तर मोठ्या ताईने दिलेले दिलेला हार आहे ना, हे त्याच्यावरचे कानातले आहेत. सेटच येतो, कानातल्याशिवाय येत नाही ते. आणि ही अशी नथ मोठ्या मधल्या ताईने दिली आहे, छोट्या ताईने माझ्या. आणि आता मी काय दिलं आहे त्या लोकांना ना, तर ते तुम्हाला दाखवते. तिने दिलेलं मी थोडीफार ज्वेलरी घेऊन गेले होते घालण्यासाठी, कारण साडी वगैरे घालणार तर असं एकदम पण रिकामं चांगलं नाही दिसणार म्हणून. आणि मी ना ह्या अशा बांगड्या दिल्या, या मी माझ्यासाठी घेतलेल्या आहेत, पण अशाच प्रकारमध्ये मी त्यांनासुद्धा बांगड्या दिलेल्या आहेत. त्यांना मी चारचा सेट दिलेला आहे. ह्या मी दोन ह्या दोन ना वेगळ्या एक्स्ट्रा घेतलेल्या. मी ना त्यांना अशा चारचा सेट दिलेला आहे आणि खूप छान वाटतात, कोणत्याही साडीवर तुम्ही घालू शकता अशा आहेत त्या बांगड्या आणि मला खूप आवडल्या होत्या. तर ह्या ना एक एक बांगड्या म्हणजे ह्या जो सेट आहे ना तो खूप असा महाग मिळतो, तर तुम्ही पाहू शकता बघा, अशा आहेत बांगड्या. तर फ्रेंड्स, अशा सगळा होता वाणाचा प्रकार, म्हणजे जे वाणामध्ये मिळालं तेच तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आणि अजून एक बांगड्या तुम्हाला मी दाखवते. तर ना हा चारचा सेटसुद्धा आहे बघा. तर ह्यासुद्धा छान बांगड्या आहेत. ह्या माझ्या ताईने मला दिवाळीमध्ये दिल्या होत्या आणि खूप छान असा हा सेट होता. तर आमच्या तिघी बहिणींचा सेम सेम आहे, सेमच आहे. तिने म्हणजे तिने घेतानाच तिघींसाठी सेमच घेतलेला. तर ह्या बांगड्यासुद्धा ना एकदम सोन्यासारख्या दिसतात बघा आणि खूप सुंदर वाटतात. दिसतात आहे का तुम्हाला? ब्लर वाटत असेल थोड्या, पण बघा किती सुंदर अशा बांगड्या होत्या. आणि ह्या बांगड्या ना मी घेतलेल्या, तर ह्यासुद्धा आहेत माझ्याकडे. ह्या पण मध्ये मध्ये ना मोती आणि मध्ये मध्ये ना ही काय म्हणतात त्याला कुंदन आहेत आणि ह्यासुद्धा छान आहेत. तर आहे ना कधी कधी जर आपल्याला घालायच्या झाल्या ना तर आपण ह्यामध्ये सुद्धा ह्या बांगड्या ॲड करून अशा घालू शकतो. दाखवते तुम्हाला.
माझं हे बांगड्यांचं collection तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर हे बघा, असं सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा ह्या दोन बांगड्या ॲड करून सुद्धा तुम्ही घालू शकता ह्या काढल्या तर. पण मी ना ह्याच बांगड्यांना फक्त नुसत्याच बांगड्या घालते, कारण की ह्या आहे ना अशाच खूप सुंदर दिसतात. तुम्हाला एक मागे पुढे हिरवी बांगडी घालायची असेल किंवा मॅचिंग बांगडी घालायची असेल तुम्ही घालून हे त्याच्यामध्ये असा हा कडा, हा गोट घालू शकता. गोट बोलतात ह्याला. तर ह्या गोट तुम्ही घालू शकता अशा. आणि ह्या ह्या ह्याला सेट होतात, कारण की पूर्ण मी असं वेगवेगळं होतं, पण मी पूर्ण असं सेट बनवूनच घेऊन आली होती. तर ह्या बांगड्या अशा आहेत आणि दाखवते, खूपच मस्त वाटतात ह्या आणि कुठेही आपल्याला फंक्शनला वगैरे यूज करता येतात. तर अशा तुम्ही ह्या पाहू शकता. तर असा आहे माझा collection बांगड्यांचं. आणि ह्या ज्या दोन बोट आहेत ना, हे बघा, हे तर हे ना मी माझ्या छोट्या भावाच्या लग्नामध्ये घेतलेल्या, तर ह्या त्या आहेत आणि छान आहे. त्याच्या मागे पुढे पण आहेत, पण मी त्या वापरल्या आहेत, भरपूर वेळा वापरल्या आहेत अशा आणि ठेवल्या जातात त्या. म्हणजे असं साधं नुसते जरी नाही घातले, म्हणजे गोट जरी हे नाही घातले ना, नुसतं त्या बांगड्या घातल्या तरी चालतात. किंवा मध्यभागी अशी ही बांगडी टाकून तुम्ही मध्यभागी अशी ही बांगडी टाकून तुम्ही असं सेट करून पण घालू शकता. किती सुंदर दिसते ना. तर असं आहे माझं बांगड्यांचं collection. आणि अशा माझ्याकडे आता सध्या एवढ्याच बांगड्या आहेत. मी असं ह्या साधारण ह्या अशा बांगड्या सध्या घेत म्हणजे घेतच नाही जास्त, कारण की ह्या बांगड्या भरपूर वेळा चालून जातात. आणि मला असं वाटतं ना की जसं म्हणजे जसं असेल तसं आपण राहावं. तर मी माझ्याकडे जसं आहे मी त्यामध्येच खुश आहे आणि मला वाटलंच तर मी घेते. मी सगळ्यात जास्त तुम्हाला दाखवू का, तर मी ना असे कडे वापरते, असे जीन्स म्हणजे आपल्या कुर्तीवर वगैरे सुद्धा असे कडे वापरता येतात. तर मी असे कडेच वापरते जास्तीत जास्त. आणि घरी असेल ना तर मी हिरवी बांगडी हातातमध्ये घालून हे करते. हा बघा, असा एक कडा असतो माझ्या हातात, नाही तर हे सुद्धा घालते, हे खूप छान वाटतं असं सुद्धा. तर मी ना ह्याच्यामध्ये असं वाटलं असं हिरव्या बांगड्या घालते, नाहीतर मग नाही घालत. पण साधारणतः माझ्याकडे असं सगळं आहे. आणि बांगड्यांचं collection पण दाखवलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की वाणामध्ये काय काय मिळालं ते सुद्धा तुमच्यासोबत दाखव. तर फ्रेंड्स, एकदा तुम्हाला असं सुद्धा दाखवते, म्हणजे स्पष्ट सगळा व्हिडिओ तुम्हाला दिसेल. तर हे कानाचे हे कानाचे खोपे आहेत आणि हा छोटा नेकलेस, हा मोठा नेकलेस, हे मोठ्या नेकलेसचे कानातले आहे सेट. आणि ह्या नेकलेसचे कानातले मी आत्ता घातले आहेत म्हणून ते काढले नाही. ही नथ, त्याच्यानंतर ह्या मी घेतलेल्या बांगड्या, म्हणजे मी जशा दुसऱ्या सर्वांसाठी घेतल्या तशातल्या ह्या बांगड्या. त्याच्यानंतर इथे ना माझ्या छोट्या वहिनीने माझ्यासाठी हे एक्स्ट्रा गिफ्ट आणलं होतं. हे छोट हे ना असं डायमंडचे पैंजण आहेत, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे आहेत हिरव्या बांगड्या आणि हे छोट्या वहिनींनी दिलेले कानातले मधल्या वहिनींनी. आणि इथे आहे हे माझं बांगड्यांचं collection. मी काही जास्त बांगड्या घेतलेल्या नाही आहेत, तर हे असे आहेत. हा चारचा सेट आहे, हा चारचा सेट आहे, हा दोनचा सेट आहे, हा सहाचा सेट होता. ह्यातल्या चार मी ठेवून दिल्या दुसऱ्या ह्याच्यात, त्या जास्त वापर म्हणजे वापरून झाल्यात जरा, आणि ह्या जास्त वापरल्या नाहीत, आता ह्या वापरेन. तर असा हा सेट आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता असा आहे माझा सेट. आणि जे वाणामध्ये भेटलेल्या वस्तू ज्या आहेत ना त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. आणि एकदा तुम्हाला असं जवळून सुद्धा दाखवत आहेत कसे आहेत ते, कारण की व्हिडिओमध्ये कधी कधी असं समोरून दाखवता नाही ना, प्रॉपर दिसत नाही म्हणून. तर हे अशा प्रकारचे माझ्याकडे ह्यावेळेस आलेल्या वाणाच्या वस्तू आणि माझ्या बांगड्यांचं हे छोटंसं collection. सो असं दाखवते, हे छोटंसं collection आहे. बघा, खूप छान असं collection आहे माझं हे. आणि एवढ्याच बांगड्या मला जास्त बांग म्हणजे आवडत नाही, एवढ्या बांगड्या आहेत त्याच मला खूप आवडतात. आणि जर जेव्हा कंटाळा येतो ना घालून घालून की आता ह्या खूप वेळा घातल्या आहेत मग परत दुसऱ्या घ्याव्या, तेव्हाच मी घेते. कारण ह्याच जास्त कुठे जाऊन जाता येता वापरता येत नाही. काही फंक्शन वगैरे असेल किंवा सणवार असेल तेव्हाच आपण घालतो. रोज रेग्युलरला मी अशा बांगड्या वगैरे नाही घालत. मी ह्याच्या ज्या मागच्या पुढच्या आहेत ना त्या वापरते रेग्युलरमध्ये म्हणून. तर चला, हे होतं तुम्हाला दाखवायचं. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. आणि चला मग असाच एक व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.